नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आता सरळ शेतामध्ये आलेलो आहे. त्याच्यामध्ये का आलेलो आहे तर तुम्ही पाहू शकताय की ई पीक पाहणीचं ॲप व्यवस्थित चालत नाही. चालत नसल्या कारणानं काय करावं लागतं की शेतामध्ये लवकर जाऊन तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करून घ्यावं लागते. रात्रीच खातेदारांची नोंदणी करून घ्यावी लागते आणि सकाळी सकाळी जाऊन ई पीक पाहणी तुम्हाला करावी लागते. परंतु आता याची सुद्धा तुम्हाला अडचण येणार नाहीये, कारण की शासनानं याचीच दखल घेऊन तुम्हाला शेतकऱ्यांसाठी म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठी 6 दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर 1 ऑगस्ट 2025 ला सुरू झाली होती आणि 14 सप्टेंबर 2025 ही शेतकरी स्तरावरून ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख होती. तर आता ती 14 सप्टेंबरची तारीख 6 दिवसांनी वाढून म्हणजेच 20 सप्टेंबर 2025 ही शेवटची तारीख ई पीक पाहणी शेतकरी स्तरावरून आहे. त्यानंतर तलाठी यांच्या मार्फत जे काही सहाय्यक नेमलेले असतील त्यांच्या मार्फत 21 सप्टेंबर 2025 ते 4 नोव्हेंबर 2025 मध्ये शेतकरी स्तरावरची सोडून सहाय्यक स्तरावरची ई पीक पाहणी त्या तारखेमध्ये होणार आहे. ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ का दिली तर मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं पाहून त्यांच्या ई पीक पाहणीचा डेटा आणखीही मिळालेला नाही आणि ई पीक पाहणी असल्याशिवाय तुम्हाला तुमचं अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळत नाही. आणि त्याच्या जे काही सध्या स्थितीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये जिथे जिथे ई पीक पाहणीसाठीची नोंद झालेली आहे आणि तिथं पंचनामे वगैरे झालेले असतील तर ते पंचनामे जे काही तलाठी यांच्या मार्फत जाऊन त्यांच्या याद्या तयार होऊन तो डेटा शासनाला गेल्यानंतर त्यांच्याकडून GR निर्गमित केले जात आहेत आणि त्यांना निधी किती द्यायचा त्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यानुसार निधी सुद्धा वाटप केला जात आहे. त्याच्यामध्येच उदाहरणादाखल जर पाहिलं तर गेलं कालच म्हणजे 12 सप्टेंबर 2025 रोजी 8 जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आला आणि एकूण 74 कोटी असा निधी शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कोकण विभागातील जर पाहिलं तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आहे. त्यानंतर मग इकडे सोलापूर, चंद्रपूर आहे, हिंगोली आहे, नागपूर आहे. अशा पद्धतीनं जनता ते डेटा कंप्लीट झालेला आहे. तिथले अतिवृष्टी वाटप सुद्धा सुरू झालेली आहे. तरी आपली ई पीक पाहणी जर झालेली नसेल तर लवकरात लवकर वाढ मिळालेली आहे. लवकरात लवकर आपली ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी कशी करायची हे जर माहित नसेल तर आपल्या चॅनलवरती आपण पूर्ण व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण त्याचे लिंक देत आहोत. योग्य पद्धतीने आपली ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्यायची आहे आणि लवकरात लवकर डेटा आपला वरील गेला जाईल, त्यानंतरच तुम्हाला तुमची अनुदान वगैरे मिळू शकतं. ई पीक पाहणी नसेल तर तुमचा डेटा तुम्हाला काहीही ई पीक पाहणी, अतिवृष्टी, नुकसान विमा काहीही मिळणार नाहीये. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला मिळालेली मुदतवाढ आहे तर लवकरात लवकर तुमची ई पीक पाहणी करून घेणं गरजेचं आहे. आम्ही केलेली आहे, तुम्ही पण करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना पण सांगा ई पीक पाहणी करायला. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.